अकोला बुलढाणा जिल्ह्याला पुन्हा एकदा अवकाळी पावसानं आणि वादळी वाऱ्यानं झोडपून काढलं. जिल्ह्यातील अकोट व तेल्हारा तालुक्यात आज सायंकाळी चार वाजल्यानंतर अवकाळी पाऊस झाला. नागपूर येथील प्रादेशिक हवामान विभागानं अकोला जिल्ह्यात वादळ, अवकाळी पाऊस आणि वीज पडणे, अतिवृष्टीची शक्यता वर्तवली होती. त्यामुळे शेतकऱ्यांनी शेतमालाचे नुकसान टाळण्यासाठी आपला शेतमाल सुरक्षित ठिकाणी साठवून ठेवावा असे आवाहन करण्यात आले होते. हवामान खात्याचा अंदाज खरा ठरला. आज चार वाजण्याच्या सुमारास अवकाळी पाऊस झाला. सोसाट्याच्या वाऱ्यामुळे रस्त्यावरील झाडे उन्मळून पडली, तर रुईखेड आणि पणस भागात केळी पिकाचं देखील मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. अकोट भागात तीस मिनिटांपेक्षा जास्त वेळ हा मुसळधार पाऊस आणि जोरांचा वारा सुरू होता. खामगाव शहरात सायंकाळच्या सुमारास वादळी वाऱ्यासह पावसानं दमदार हजेरी लावली. जवळपास पाऊण तास पाऊस पडल्यानं उन्हाच्या उकाड्यामुळे नागरिकांना काहीसा दिलासा मिळाला. दुसरीकडे या पावसामुळे शेतकऱ्यांचं प्रचंड नुकसान झालंय. असेच पावसाविषयक अपडेट सर्वात आधी मिळवण्यासाठी आमच्या हॅलो बळीराजा चॅनलला सबस्क्राईब करा.